नालासोपाऱ्यात ‘दृश्यम’ चित्रपटाची आठवण करून देणारी एक धक्कादायक घटना उघड झाली होती. एका महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीची निर्घृणपणे हत्या करून त्याला राहत्या घरातच पुरल्याचा प्रकार समोर आला होता. पेल्हार पोलिसांनी या प्रकरणातील दोन आरोपींना पुण्यातील हडपसर येथून अटक केली आहे. ही घटना नालासोपारा पूर्वेकडील गडगापाडा येथील साई वेलफेअर सोसायटीच्या एका चाळीमध्ये घडली. मृत पतीचे नाव विजय चव्हाण आहे, तर आरोपी महिलेचे नाव चमन चव्हाण असून तिचा प्रियकर मोनू विश्वकर्मा असं आहे. विजय आणि चमन या दाम्पत्याला चेतन नावाचा 8 वर्षांचा मुलगा देखील आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चमन आणि मोनू यांचे एकमेकांवर प्रेम होते आणि त्यांचे घरही एकमेकांच्या शेजारीच होते. विजय हा त्यांच्या नात्यात अडथळा ठरत असल्याने या दोघांनी मिळून विजयची हत्या करण्याचा कट रचला. काही दिवसांपूर्वी दोघांनी विजयची निर्घृण हत्या केली व त्याचा मृतदेह घरातच पुरला. विजय असल्याने विजयच्या भावाला संशय आला आणि नुकतंच लावलेल्या लादीकडे त्याचा संशय वळाला. त्याने लादी तोडल्यानंतर त्याला दुर्गंधी येऊ लागली. त्यानंतर त्याने पोलिसांना बोलावून पोलिसांनी मृतदेह बाहेर काढला. या घटनेनंतर चमन आणि तिचा प्रियकर फरार होते. पोलिसांनी विशेष पथक तयार केलं होतं. तपास करताना पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावला आणि चमन आणि मोनू पुण्याच्या हडपसरमधून यांना अटक केली. दोन्ही आरोपींना vasai न्यायालयात हजर करण्यात आलं असता 30 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांचा तपास सुरू असून या प्रकरणात आणखी काही धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे.
पेल्हार पोलीस स्टेशन येथे दिनांक 20 जुलै रोजी दोन व्यक्तींच्या मिसिंगबद्दल तक्रारी दाखल झालेल्या होत्या. विजय चौहान आणि दुसरे आहेत मोनू शर्मा. त्याचबरोबरीने एक मिसिंग श्रीमती चमन विजय चव्हाण यांच्याबाबत तुळींज पोलीस स्टेशन येथे दाखल होते. पोलीस स्टेशनला अशी खबर भेटली की हे ज्या ठिकाणी राहत होते गांगडीपाडा ओम साई वेलफेअर सोसायटी चाळीच्या मध्ये, जे यातील मिसिंग जे विजय चव्हाण होते तर त्यांचे नातेवाईक भाऊ आणि काही आसपासचे ओळखीचे लोक जाऊन त्यांनी घरामध्ये चेक केलं तर त्यावेळेस त्यांना तिथे नवीन टाईल्स बसवल्याची दिसून आलं. त्या टाईल्सवरून त्यांना शंका आली तर ती टाईल्स त्यांनी खोदून आतमध्ये काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न केला. तर त्यावेळेस त्यांना काही भाग खोदल्यानंतर अचानक उग्र वास आल्यामुळे त्यांनी तात्काळ पेल्हार पोलीस स्टेशन येथे याबद्दल माहिती दिली आणि तात्काळ पेल्हार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वनकोटी, त्याचबरोबरीने पोलीस निरीक्षक श्री दिलीप राख व त्यांची पूर्ण टीम ही तात्काळ घटनास्थळी जाऊन त्यांनी त्याबाबत अधिक माहिती घेतली असता संशयास्पद प्रकार तिथे दिसून आला. यावरून तात्काळ या विभागाचे तहसीलदार, त्याचप्रमाणे फॉरेन्सिक टीम आणि इतर सर्व जे आवश्यक पंच वगैरे आहेत तर यांना बोलवून त्या ठिकाणी खोदकाम करण्यात आलं. आणि ते खोदकाम करत असताना त्यामध्ये एका व्यक्तीची प्रेत हे थोडंसं कुजलेल्या अवस्थेमध्ये भेटून आलं होतं. या आरोपींची माननीय न्यायालयाने 7 दिवसाची म्हणजे 30 जुलैपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आलेली आहे.